मानकापुरातील गांजा गॅंग सदस्यांना मंदिरातील दानपेटी चोरीमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी अटक करून केली कारवाई. इचलकरंजी शहरासह हुपरी येथील मंदिरातील चोरांचा छडा लावण्यात गावभाग पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला यश आले. या प्रकरणी अभिषेक रवींद्र कांबळे वय अठरा व ऋत्विक राजू संगपाळ वय बावीस, दोघे राहणार मानकापूर, तालुका चिकोडी यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांकडून इचलकरंजीतील आठ व हुपरीतील दोन असे दहा चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांना यश आले. विशेष म्हणजे इचलकरंजी व हुपरी येथील सर्व चोऱ्यांमध्ये समानता आढळून आल्याने चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आल्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी सांगितलं. इचलकरंजी शहर व परिसरात मागील महिन्यात विविध भागातील मंदिरातील दानपेट्या व अन्य साहित्य पळवण्याच्या प्रकारात वाढ झाली होती. त्यातच हुपरी येथील गणेश मंदिर येथे शिवाजी चौकातील गणेश मंदिरात बुधवारी रात्री पुन्हा चोरीचा प्रकार घडला होता. दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी लांबवली होती. तेथील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे या चोरांच्या पार्श्वभूमीवर तपास सुरू असताना गावभाग पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांनी मंदिरातील चोरांमध्ये नजीकच्या सीमाभागातील मानकापूर येथील दोघांचा समावेश असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पथकाने कारवाई करत अभिषेक कांबळे व ऋत्विक संगपाळ या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलिसी खाक्यात दाखवताच चौकशी करता दोघांनीही जुन्या सांगली नाका परिसरातील हनुमान मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली. येथील चोरी पचल्यानंतर त्यांचे धाडस वाढले आणि पुन्हा त्यांनी शहरात चोरीचे सत्र कायम ठेवलं. शहरातील हनुमान मंदिर, जुना सांगली नाका, रसना कॉर्नर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर, जय सांगली नाका, हनुमान मंदिर, मर्दा प्रोसेस, हनुमान मंदिर विक्रमनगर, राम मंदिर सातपुते गली, गणेश मंदिर राजाराम स्टेडियम, दत्त मंदिर लिंबू चौक या मंदिरांसह हुपरीतील गणेश मंदिर शिवाजी चौक, हनुमान मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली. या दोघांकडून एकूण दहा चोऱ्या उघडकीस आणल्या आहेत. दोघे संशयित निपाणीतील मिळेल ते काम करत होते. रात्री चोरी करायची आणि मानकापुरात परत जायचे असा त्यांचा क्रम होता. केवळ चैनीसाठी या चोऱ्या करत असल्याचे निष्पन्न झालं आहे. मात्र चोरट्यांनी मंदिरातील दागिन्यांना हात लावला नसल्याचे पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Godse, police sub inspector Shrikant Waghmare, police head constable Anil Patil, police constable Amar Kadam, Amit Kadam, Ram Patil, Nitin Dhole यांच्या पथकाने केली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.